नमस्कार, hi friends, welcome back to our channel Aryan Arjun mom's planet. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे Aryan Arjun mom's प्लॅनेटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे दोन ते तीन वर्षाच्या मुलांना लिहायला कसं शिकवायचं, त्यांना tracing कसं करायला लावायचं, त्यांना सुरुवातीला काय लिहायला लावायचं या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुमच्या मुलांना जर पेन्सिल पकडायला येत नसेल, त्यांना पेन्सिल होल्ड करता येत नसेल किंवा त्यांना व्यवस्थित लिहिता येत नसेल तर सुरुवातीला तुम्ही काय करायचं, त्यासाठी मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पेन्सिल होल्ड कशी करायची, फाईन मोटर स्किल, त्याच्यासाठी फाईन मोटर स्किल कशी इन्क्रीज करायची, त्याची जी स्ट्रेंथ आहे मसलची ती कशी वाढवायची हाताची, फिंगरची, तर हा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही बघायचं आहे. जर आता मुलांना आपल्या पेन्सिल पकडायला येते, त्यांना जे ग्रिपिंग आहे ते आलेलं आहे, त्यांची स्क्रिबिंग तो करत आहे, तर आता आपण सुरुवातीला त्याला काय लिहायला लावायचं, त्याला अल्फाबेट लिहायला लावायचं की काय, तर सुरुवातीला तुम्ही काय करायचं आहे, त्यांना tracing करायला लावायचं आहे. जे stroke असतात जसं की standing line, सुरुवातीला तुम्ही त्याला standing line काढायला लावा. स्टँडिंग लाईनचा सुद्धा मी standing line, sleeping line, curve, circle याचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तर आज आपण बघणार आहोत standing line काढाय सुरुवातीला काय करायचं, तर सुरुवातीला तुम्ही अशी मुलांना नोटबुक देऊ शकता. आता बघा अशी नोटबुक आहे, त्याच्यामध्ये त्यांनी काहीही केलेलं आहे. त्यांना सुरुवातीला तुम्ही स्क्रबिंग करू द्या, त्यांना म्हणजे त्यांच्या हाताने काहीही करायला द्या, पण तुम्ही त्यांना इंटरेस्ट करा, त्याच्यामध्ये त्यांचा इंटरेस्ट वाढवा, ज जेणेकरून त्यांचा इंटरेस्ट वाढला की मग ते मुलं लिहायला शिकतील. तर इंटरेस्ट कसा वाढणार आहे किंवा त्यांना एक्साइटमेंट करा त्याच्याविषयी. तर आता ते कसंही ह्या नोटबुकमध्ये त्यांनी लिहिलेले आहे. हे झालं स्क्रबिंग, त्यांना ज्यावेळी पेन्सिल होल्ड करता येते त्यावेळी हे झालं स्क्रबिंग. स्क्रबिंग करताना तुम्ही काय करा, स्टार्टिंगला तुम्ही अशी रब नोटबुक त्यांना देऊ शकता, त्याच्यावर त्यांना काहीही लिहिलं तरी चालेल. त्यासाठी तुम्ही काय करायचं आहे, असे कलरफुल पेन द्यायचे आहेत, कलरफुल पेन द्यायचे आहेत किंवा त्यांना असे कलरफुल खडू द्यायचे आहेत. एक तुम्ही हे कलरफुल त्यांना खडू देऊ शकता. त्यामुळे काय होणार आहे मुलांना, आणि अशा साईजमध्ये द्या जेणेकरून त्यांना पकडताना व्यवस्थित ते पकडता येतील त्यांना आणि व्यवस्थित करता येतील. तुम्ही जर फाईन एकदम पेन्सिल दिली तर ती सुरुवातीला त्यांना पकडता येणार नाही. तर आता आपण या व्हिडिओमधून सांगणार आहे की standing line कसं काढायचं, sleeping line कसं काढायचं, आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी साईडला दाखवत आहे, माझ्या मुलांनी चेक केलेला आहे ते. तर तुम्ही असं सतत इन्स्ट्रक्शन द्या. एखादं नोटबुक नोटबुक असेल त्याच्यावर तुम्ही करू शकता, त्यांना होमवर्क देऊ शकता, म्हणजे डॉट डॉट काढायचे आणि standing line, sleeping line असं करू शकता. तुम्ही आता मी ते मुलाचा हा व्हिडिओ दाखवतच आहे, ते ब्लॅकबोर्डवरती त्याने कसं केलेलं आहे. हा ब्लॅकबोर्डचा खूप यूज होतो मला आणि तुम्हालाही हा होईल. तुम्ही हा असा ब्लॉक ब्लॅकबोर्ड घेऊ शकता किंवा तुम्ही एक पाटी पेन्सिल घेतली तरी चालेल मुलांना.
तर असे त्यांनी standing line, sleeping line, curve, circle काढलेलेच आहेत. पण तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला किड्स एज्युकेशनल रिलेटेड व्हिडिओ बघायला भेटतील. प्लस बेबी केअर रिलेटेडसुद्धा व्हिडिओ आहेत, तेही तुम्ही बघू शकाल. जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून जे काय माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोचणार आहेत. आणि तुम्ही जास्त एक्सेप्ट करू नका सुरुवातीला त्याच्याकडून ते परफेक्ट येईल असं. आणि इथे थोडीशी मस्ती त्याच्याशी, त्याला थोडंसं फ्रीली द्या बोर्ड चॉक बरोबर करायला, जेणेकरून त्याला स्टार्टिंगला थोडं इंटरेस्ट होऊ द्या. अशा साठी मी ही क्लिप टाकलेली आहे.
हा बोर्ड एक तुम्ही यूज करू शकता. बोर्ड नसेल यूज करायचा तुम्हाला तर पाटी पेन्सिल तरी यूज करा, कारण ते खूप इझी पडतं मुलांना लिहिण्यासाठी, त्यांचा इंटरेस्ट वाढवण्यासाठी ते खूप इझी पडतं. तर ह्याची ह्या बोर्डला दोन स्क्रीन आहेत. एक स्क्रीन आहे ती ग्रीन आहे, याच्यावरती आपण चॉकने लिहू शकतो, आणि एक आहे ती व्हाईट स्क्रीन आहे, त्याच्यावरती आपण मार्करने लिहू शकतो. मला तुम्हाला हेच सांगायचं आहे ह्या बोर्डचं की त्यांना किती जरी वेळा लिहिलं तर ते पुसू शकतात ह्या बोर्डवरती. तसं नोट लाईन असं tracing करून तुम्ही स्वतः द्या आणि त्यांना ट्रेस करायला सांगा. तुम्हालाही खूप इझी पडतं, ते दिसतं ते तो काय करतोय. त्यावेळी तुम्ही सतत इन्स्ट्रक्शनही देऊ शकता, top to bottom, left to right असं तुम्ही त्यांना इन्स्ट्रक्शन देऊ शकता. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला वरती दाखवत आहे त्याने कसं केलेलं आहे. अशा प्रकारे करा आणि न फोर्स करता तुम्ही सतत मुलांना थोडं इंटरेस्टिंग करा. standing line, sleeping line असं म्हणजे थोडं इंटरेस्ट करा. काय करतो की त्यांना ए काढायला देतो, चल आता ए काढ, आणि मग ते त्यांना जमत नाही, कारण ए आहे तो स्लांटिंग लाईनने बनलेला आहे. तर मुलांना स्टार्टिंगला स्लांटिंग लाईन येत नाही, तर मुलांना त्यामुळे आपण काय करायचं आहे, स्टार्टिंगला standing line, sleeping line असं काढायला शिकवायचं आहे. तुम्ही जर स्टार्टिंगला ए दिला तर त्याला ते जमणार नाही, ते थोडं डिफिकल्ट आहे आणि मग मुलांना ते नको वाटतं. मग त्यामुळे तुम्ही अगोदर त्याला जे stroke आहे ते शिकवा, Standing line, sleeping line, curve, circle. आणि काही नोटबुक पण असतात, तर तुम्ही सुरुवातीला कुठल्या नोटबुक चॉईस करायचं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे तुम्ही एखादी नोटबुक चॉईस करू शकता. बघा हे लाईन फ्री नोटबुक आहे, तर इथं फ्रीली मुलं असं थोडंसं लिहू शकतात, ट्रेस करू शकतात.
तर त्याने जे होमवर्क केलं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे ते लिहू शकतात. त्यांना तर स्टार्टिंगला सर्कलच शिकवलं होतं. सर्कल शिकवलं तर त्यांना अजूनच फ्री मुवमेंट होते त्यांच्या हाताची, त्यामुळे तुम्ही सर्कलही काढायला शिकू शकता त्यांना. अशा प्रकारे standing line, sleeping line. स्टार्टिंगला त्यांना लाईनची वगैरे नोटबुक देऊ नका आणि ह्याच्यावरती त्याचं जास्त प्रॅक्टिस झालं की मग आपण लाईनची नोटबुक यूज केली तरी चालेल. लाईनची नोटबुक आहे. standing line आणि sleeping line झाल्यानंतर त्यांना असं पॅटर्न सी तुम्ही काढायला शिकू शकता. नंतर पॅटर्न सी काढल्यामुळे काय होतं, बरेच अल्फाबेट कव्हर होतात. डी आहे, small D, capital D, small D हे कव्हर होतात. परत मुळाक्षरातलं क म्हणजे असं जे अर्ध गोल असतो त्याचं जे क अल्फाबेट असतात किंवा मुळाक्षर असतात ते कव्हर होत असतात. त्यामुळे तुम्ही पॅटर्न सी आणि standing line, sleeping line हे तू सुरुवातीला तुम्ही ट्रेस करायला लावा आणि नंतर आपण अल्फाबेट करायला लावायचे आहे. तर अशा प्रकारे तिला तुम्ही देऊ शकता त्यांना इंटरेस्ट वाढण्यासाठी किंवा त्यांची जी पेन्सिल धरण्याची हे असते ती त्याच्यासाठी तुम्ही देऊ शकता.
तर आज आपण standing line, sleeping line, circle tracing कसं करायचं ते बघितलं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो नक्की कमेंट करून सांगायचा आहे आणि लाईक करायचा आहे. जास्तीत जास्त शेअर करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपण नेक्स्ट व्हिडिओ बघणार आहोत, किड्स एज्युकेशनल, किड्स रेसिपीज बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.